खेडी शिवार शिवापूर फाटा परिसरातील सम्यक डेव्हलपर्स ऑफिस समोरील लोखंडी शेडच्या अँगलला एका अज्ञात व्यक्तीने फाशी घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक एकतीस मे रोजी सकाळी उघडकीस आली. या घटनेची फिर्याद उमरेड पोलीस स्टेशन येथे चाळीस वर्षीय मिथुन जीवन माटे, राहणार खैरगाव भिवापूर यांनी दिली आहे. फिर्यादी मिथुन माटे हे शेतीचे काम करत असून त्यांच्या साथीदारासह प्लॉट विक्रीचा व्यवसाय सुद्धा करतात. सम्यक डेव्हलपर्स या नावाने त्यांचे खेडी शिवारात ऑफिसही आहे. तीस मे रोजी त्यांनी त्यांचे ऑफिस उघडले आणि दिवसभर ऑफिसचे काम करून ते घरी गेले. दुसऱ्या दिवशी दिनांक एकतीस मे रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास त्यांना फोनद्वारे त्यांच्या ऑफिस समोर असलेल्या लोखंडी शेडला अज्ञात व्यक्तीने फाशी घेतल्याचे त्यांना कळाले. त्यावरून ते घटनास्थळी हजर झाले असता पोलिसांच्या उपस्थितीत सदर प्रेत खाली उतरविण्यात आले आणि प्रेताची तपासणी केली असता मृतकाची ओळख पटली नाही. मृतकाचे वय अंदाजे तीस ते चाळीस असून मृतकाने निळ्या गडद रंगाची टी शर्ट, फिक्कट आकाशी रंगाचा जीन्स घातलेला होता. त्याने डाव्या हाताला काहीतरी गोंदलेले होते. फिर्यादीने सदर इस्माला यापूर्वी त्या परिसरात कधीही पाहिलेले नव्हते. त्याच्या मरणाबाबत कुणावरही संशय नसल्याचे त्यांनी तोंडी रिपोर्टमध्ये सांगितले आहे. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.